नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षात नवयुग आज सुरू होत आहे. नवयुग, भाजपला नवा अध्यक्ष मिळाला आहे. भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष nitin nabin यांनी आज आपल्या पदाची सूत्र हातात घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राजनाथ सिंग, नितीन गडकरी यासारखे दिग्गज दिल्लीमध्ये पक्षाच्या कार्यालयात झालेल्या समारंभाला, सोहळ्याला उपस्थित होते. म्हणजे ही मोठी डेव्हलपमेंट आहे की भाजपला नवा अध्यक्ष मिळाला आहे. जे पी नड्डा यांच्या जागी आता nitin nabin आले. nitin nabin हे आपल्या नावाप्रमाणेच नवीन नवीन आहेत, नवे कोरे. ते फक्त पंचेचाळीस वर्षे वयाचे आहेत. त्यांचं वय फक्त पंचेचाळीस आहे, फोर्टी फाईव्ह. भारतीय जनता पक्षाचा हा सर्वात तरुण अध्यक्ष आहे, सर्वात तरुण अध्यक्ष. नितीन गडकरी अध्यक्ष झाले होते तेव्हा ते पंचावन्न वर्षांचे होते. हे फक्त पंचेचाळीस वर्षांचे आहेत. विशेष म्हणजे यांची निवड बिनविरोध झाली आहे. म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी nitin nabin यांना कार्यकारी अध्यक्ष नेमलं होतं. कार्यकारी अध्यक्ष त्यांना कार्यकारी अध्यक्ष नेमलं तेव्हाच त्यांना अध्यक्ष बनवलं जाईल अशी चर्चा होती आणि तसंच झालं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये अध्यक्ष निवडण्यासाठी ज्या जी औपचारिकता आहे, अर्ज भरणं वगैरे वगैरे वगैरे, ते सर्व पार पडलं आणि त्यानंतर यांची निवड जाहीर करण्यात आली. एकच नाव आलं होतं, बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी बोल बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले, आजपासून आज मी कार्यकर्ता आहे. मोदी काय म्हणतात, आज मी कार्यकर्ता आहे आणि nitin nabin हे माझे बॉस आहेत. nitin nabin हा माझा बॉस आहे या शब्दात नरेंद्र मोदींनी, पंतप्रधानांनी नव्या अध्यक्षाला शुभेच्छा दिल्या आहेत. म्हणजे कल्पना करा तुम्ही, भारतीय जनता पक्षात अध्यक्षाचं महत्त्व किती असते.
आणि अध्यक्षाकडे किती आद आदराने, सन्मानाने आणि जबाबदारीने पाहिलं जाते. खुद्द गड मोदी म्हणाले की बुवा आता नवीन माझे बॉस आहेत. याच्यावर लक्षात घ्या, nitin नवीन हे बारावे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भाजपचे, बारावे. आज त्यांनी दिल्लीतल्या भाजपच्या मुख्य कार्यालयात <clears throat> charge घेतला आणि यावेळी भारतीय भारत माता की जय हा नारा सुरुवातीला त्यांनी दिला, भारत माता की जय, नंतर भाषण केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की भाजपची ताकद ही कार्यकर्ता आहे. भाजपची ताकद काय आहे हे सांगताना nitin नवीन म्हणाले की भाजपची ताकद कार्यकर्ता आहे आणि आमचे पुढचे धोरण, आमचं पुढचं धोरण याच आधारावर चालणार आहे. कार्यकर्ता ही आमची ताकद मानून आम्ही पुढं का काम करणार आहोत, असं nitin नवीन म्हणाले. भारतीय जनता पक्ष एकेकाळी काय होता आणि आज काय आहे, म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारतीय भारतीय जनता पक्षाचे फक्त दोन खासदार होते, फक्त दोन खासदार. आज त्यांचे दोनशेपेक्षा जास्त खासदार आहेत. तिसऱ्यांदा हा पक्ष देशात सत्तेत आलेला आहे आणि आणखी चार पाच निवडणुका तर भाजपला मरण नाही, एवढी ताकद भाजपने कमावून ठेवली आहे. संघटना भक्कम आहे, कार्यकर्ते भक्कम आहे, हितचिंतक मतदार मोठ्या संख्येने जमवले आहेत भाजपने. या जोरावर भाजप भारत अजून तीन चार पाच निवडणुका आरामात हाणतो, लिहून ठेवा तुम्ही. तर हे हे सोपं नाही आहे म्हणजे. आणि एवढ्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष निवडणं हेही सोपं नाही. तर nitin नवीन नवीन हे नाव तुम्ही ऐकलं नसेल, म्हणजे बिहार बा बिहार बाहेर त्यांना कोणी फारसं ओळखत नव्हतं, ओळखत नाही म्हणा. म्हणजे जे टॉपचे जे बी जे पीचे नेते आहेत, जे रोज म्हणजे त्यांचा संपर्क येतो असेच माणसं त्यांना ओळखतात. पण बाकी कॉमन मॅन म्हणजे असा कॉमन मॅनचा असा त्यांचा कॉमन मॅनने हे नावही अजून ऐकलं नसेल nitin नवीन.
तर मोदी तेच म्हणाले की बा भाजप हा असा पक्ष आहे की जिथे कार्यकर्ता एक कार्यकर्ता राष्ट्रीय अध्यक्ष बनू शकतो. ही भाजपची स्पेशालिटी आहे की कार्यकर्ता राष्ट्रीय अध्यक्ष झाला आहे. हे नितीन नवीन हे बिहारचे, बिहार राज्यातले. बिहारमध्ये बाकीपूर नावाचा मतदारसंघ आहे, बाकीपूर, तिथून ते पाच वेळा निवडून आलेले आहेत. पाच निवडणुका निवडून आले आहेत. त्यांचे वडीलही तिथलेच आमदार होते. ते सर्व भाजपचं घराणं आहे. त्या घराण्यात आता नवीन यांच्याकडे मोठी जबाबदारी आली आहे. ते काय चमत्कार करतात, कारण आता लगेच पुढच्या महिन्यात, पुढच्या काही महिन्यात बिहार बंगालमध्ये निवडणूक आहे. तिथे त्यांना आपला चमत्कार दाखवावा लागेल. कारण भाजपला तीच माणसं आवडतात जी निवडणुका जिंकवून देतात. तेव्हा नवीन त्या त्या कसोटीवर किती उतरतात ते आता पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.